नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकते आहे. आज संडे स्पेशल करणार आहे आणि झटपट पटकन लवकर होणार आहे. खरं तर आता आंब्याचं सीझन आहे, त्याच्यामुळं आमरस पुरी आणि पुलाव करणार आहे. पुलाव म्हणजे आपल्या घरच्या साहित्यात करणार आहे. हे बघा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक लसण, हिरवी मिरची आणि हे तांदूळ घेतलेला आहे आपला बासमती पुलावचा. चला तर मग आपण झटपट कसं बनवायचं हे शिकूया.
चला गॅसवर ठेवले मी पातेलं गरम करायला. आता मी पातेल्यातच करत आहे, कुकरमध्ये खूपच चिकट होईल. हे पहा, दोन चमचे तेल. खरंच खरं तर संडे दिवशी उठून काहीच काम करावेसे वाटत नाही, खूप आळस येतो. त्या टायमिंगमध्ये असं आपलं झटपट शॉर्टकटमध्ये आणि पोट भरण्यासारखं जेवण असं बनवायचं. हे टाकूया मोहरी. हे बघा मोहरी तडतडते. आता आपण याच्यात जिरे टाकायचं. जिरेच्या नंतर कांदा, नंतर हिरवी मिरची. आता थोडंसं लाल होऊ देऊया हे कांदा, मग आपण अद्रक लसूण टाकायचं आहे. हे बघा कांद्याचा कलर आता चेंज झालाय. अद्रक लसूण हे वाटून घेतलेले हे टाकूया. लगेच कढीपत्ता पण टाकून घ्यायचे. छान पुलाव तर सगळेच बनवतो, पण आपलं काही सुचत नसलं की मग मस्त एखादी असा व्हिडिओ बघायचा की झटपट करून टाकायचं स्वयंपाक. हे बघा हे आता अद्रक आणि लसूण पण लाल झालेला आहे, कढीपत्ता पण तळलेला आहे छान. हे पहा किती सुंदर झालंय. आता याच्यात टाकायचं टोमॅटो. पुलावला सर्वच भाज्या असाव्या असं काही नाहीये, आपल्या घरच्या साहित्यात पण आपण बनवू शकतो. तर टोमॅटो थोडंसं मऊ पडण्यासाठी आपण मीठ टाकूया चुटकीभर. हे पहा लवकर मऊ पडतं टोमॅटो. टोमॅटो मऊ पडले, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकले की लगेच आपण हळद टाकून घेऊया. हे बघा हळद आणि थोडंसं लाल तिखट.
आणि थोडंसं हे खडा मसाला वाटून ठेवलेला आहे ते पण टाकून घेऊया, टेस्ट छान येईल. आपलं बिर्याणी मसाला असलं तर आपण टाकू शकतो, पण सग सर्वच गोष्टी आपल्या घरात असतात असं काही नाही आहे. आपल्याकडे जे आहे ते टाकून आपण मस्त चविष्ट करून खायचं. हे पहा, आता हे तांदूळ धुवून घेतलेलं आहे मी. आता हे तांदूळ टाकते फोडणीमध्ये. आता हे तांदूळ छान फोडणीमध्ये एकदम भाजून घेतल्यासारखं करायचं व्यवस्थित, मग नंतर पाणी टाकायचं. हे तांदूळ छान गरम करून घेतलेला आहे. हे बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता याच्यात टाकूया आपण पाणी. आपण पाणी कोमट करून टाकलं तरी चालेल, थंड पण चालेल, तसं काही नाही. हे बघा पाणी टाकून घेतलंय आता मी. एक वाटी तांदूळ होते तर दोन अडीच वाटी टाकले पाणी मी. आता हे तेव्हा मीठ मीठ थोडंसं टाकले होतं टोमॅटो मऊ पडण्यासाठी. आता अजून थोडंसं मीठ टाकते मी. आता मस्त हे खिचडी शिजेपर्यंत आपण रस आणि पीठ मळून घ्यायचं, म्हणजे स्टेप बाय स्टेप लवकर होईल. चला आपला पुलाव शिजतोय तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. हे बघा पुरीसाठी पीठ घेतलंय मी आणि पुरीच्या पिठात थोडेशा ओवा टाकणार आहे मी, कारण आमरससोबत पुऱ्या जास्त खातो माणूस आणि पोट बिघडू नये म्हणून थोडेशा ओवा टाकायच्या. हे बघा थोडेसे ओवा, मीठ आणि तेल पण टाकायचं थोडंसं, म्हणजे छान खुसखुशीत होतील पुऱ्या. हे बघा आता सर्व मिक्स करून घेऊया आणि मग थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे.